आणि आज आम्ही इतर शेतकरी आणि व्यापाऱ्याबरोबरच जालनामधील सफल सीड्स, सफल बायोटेक या कंपनीच्या ओपन डे कार्यक्रमाला आलेलो आहोत. तर आता सध्या माझ्याबरोबर कंपनीचे प्रतिनिधी, कंपनीचे रिसर्च डिपार्टमेंटचे आणि मार्केटिंगवाले दोन्ही पण आहेत, सफल सीड्सचे राऊत साहेब पण आहेत. तर आपण त्यांना आता माहिती विचारू की आपल्या बीडमध्ये जो चालणारा टोमॅटो आहे त्याच्या व्यतिरिक्त इथं काही एरियामध्ये हा छोटा टोमॅटो चालते, याला चेरी टोमॅटो म्हणतात. तर याचं काय वैशिष्ट्य आहे आपल्या टोमॅटोपेक्षा वेगळे पण ह्याच्यातलं कसं आहे, आपण कंपनीच्या रिसर्च डेव्हलपमेंटच्या आपल्या साहेबांना विचारू.
प्रतिनिधी. नमस् नमस्कार, मी भागवत नांद्रे.
सर, आपला परिचय. हां,
ही आमचं चेरी टोमॅटो तेरा त्र्याहत्तर नावानं सध्या मार्केटला लॉन्च आहे.
तेरा त्र्याहत्तर. हां हां
तेरा त्र्याहत्तर. तर तेरा त्र्याहत्तरचं वैशिष्ट्य असतं की दोन सीझनला हे फुल्ली परफॉर्मन्स देतं, रब्बी आणि समरला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर त्याचा वैशिष्ट्य असं आहे की फ्रूटचं वेट हा जनरली दहा ते बारा ग्रॅम येतो फ्रूट वेट.
बर बर
चेरी टोमॅटोची साईज ही छोटीच असते आणि एका क्लस्टरवर मॅक्झिमम त्याचे पंचवीस ते तीस फ्रूट लागतात.
हम्म, हम्म. पंचवीसशे तर आपण
इथं बघू शकता डायरेक्टली लाईव्ह.
पंचवीस ते तीस.
पाहू शकतो.
आता इथे लाईव्ह पंधरा आहेत आणि हे तुटलेले पहा, तोडलेले हा, मालच चालू आहे.
थोडासा कॅमेरा तुटलेले आहे आणि माल चालूच आहे ना, माल चालू आहे आणखी. हा,
आणि याची हाईट जवळपास सात ते आठ फुटापर्यंत वाढतं, याला आठ फुटापर्यंत.
आठ फुटापर्यंत दिसतच आहे. हा हा हा
हा, ते याला तुम्ही ट्राय घेऊ शकता मार्केटला. आणि तुमच्या ज्या बी मार्केटला चालणाऱ्या चेरी टोमॅटोच्या व्हरायटी असतील अदर कंपनीच्या, त्याच्या कॉम्पिटेटरला जर हे टाकलं तर हे त्याचा परफॉर्मन्स त्याच्यापेक्षा बेटरच राहणार.
हा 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 हा. तर साधारण मी बऱ्याच कार्यक्रमाला गेलो होतो, याच्या चेरी टमाट्याबद्दल पाहिलं तर हे टोमॅटो जे आहे ना आता कच्चा असताना हे कडक लागत होतं आणि ज्यावेळेस पकलं जातं त्यावेळेस लूज पडायचं. पण मी आता इथं पाहिलं तर हे पकल्यानंतर सुद्धा कडक आहे. तर हे जे पकले टमाटे किंवा पकण्याच्या स्थितीमध्ये आहे, पकण्याच्या दृष्टीने ते दिशेने चाललेलं आहे, तर पकल्यानंतर सुद्धा कडक आहे. जसं की आपलं ओव्हल सेगमेंटमधलं शंभर ते एकशे दहा ग्रॅमचं जे फळ राहतं त्याच टाईपमध्ये हे कडक आहे आणि हे आणखी जास्त जर पकलं तरीसुद्धा हे कडकच आहे. तर हे सेगमेंट किंवा याला बी मागणी आता मार्केटला चालू आहे. जे जे कस्टमर, एंड कस्टमर म्हणजे जे लेडीज ज्या घरी टोमॅटो घेऊन जातात तर तिथपर्यंत सुद्धा हे पोहोचलेलं आहे आणि याची मागणी आता वरचीवर वाढत आहे. तर सफल सीड कंपनीकडे ही खूप चांगली व्हरायटी आहे. ज्या व्यापाऱ्याला वगैरे लागत असेल तर ते सफल सीडला ते कॉन्टॅक्ट करू शकतात. तर एकशे बडकर एक यांच्याकडे आणखी व्हरायटी आहे, आपण इकडे पाहू शकतो. इकडं बऱ्याच व्हरायटी आहेत इकडं, पण त्याच्यापैकी ही व्हरायटी आपल्याला खूप आवडलेली आहे. तेरा त्र्याहत्तर त्याचा कोड नंबर आहे. मार्केटमधलं नाव आता त्यांचे ते त्यांना माहिती काय देतील ती, पण ही व्हरायटी खूप चांगली आहे. धन्यवाद.